मी मगापासून बघतोय, मला कळतच नाही ही निवडणूक चाळीसगावची आहे का लोकसभेची आहे का देशाची आहे? का आपण कोणाला एवढं मोठं करतो? अरे ज्याचं पुण्य संपलं या पक्षामध्ये तो या पक्षातून बाहेर गेला असं समजा. ज्या पक्षाने तुम्हाला एवढं मोठं दिलं, मोठं केलं, मला आठवतो तो काळ ज्या वेळेला उमेश पाटलांचा या ठिकाणी आपण प्रवेश केलेला होता मुक्ताईनगरला, लगेच दोन तीन महिन्यामध्ये निवडणुका लागल्या. त्यावेळेला नाथाभाऊंनी सांगितलं की मला त्या सूर्यवंशीला तिकीट द्यायचं आहे. यांना सांगितलं होतं की आपण तुम्हाला तिकीट देऊ. खूप वाद झाला, टोकाचा वाद झाला, दिल्लीपर्यंत वाद गेला. सगळ्यात मला वाटतं देशामध्ये सगळ्यात शेवटचं तिकीट कोणतं गेलं असेल, दिलं गेलं असेल तर चाळीसगावचं दिलं गेलं. त्यावेळेला मी अडून बसलो, म्हटलं अजिबात चालणार नाही, यालाच तिकीट द्यावं लागेल, हा निवडून येणार आहे, तो निवडून येणार नाही. खूप वाद झाला. शेवटच्या क्षणापर्यंत नेत्यांशी एवढा वाद झाला की मी तुम्हाला सांगू शकत नाही. मी आजची शेवटची भूमिका घेतली की मग त्यांना नाही तर मला तिकीट नको, मी पण घेणार नाही. विचारा त्यांना. इतकी टोकाची भूमिका मी घेतली, यांना तिकीट मिळालं. पक्षात आल्याबरोबर दोन महिन्यामध्ये तिकीट मिळालं. पाच वर्ष गेलेत आमदारकीचे, खासदारकीची वेळ आली, खासदारकीचं तिकीट रातोरात बदललं, यांना तिकीट दिलं. आणि पाच वर्ष तुम्ही खासदार राहिलात आणि तरी तुम्ही म्हणता माझ्यावर अन्याय झाला. अन्यायाची परिव्याख्या काय? अन्याय कशाला म्हणतात? अहो तदयात त्याची नावं घेतली मंगेश दादांनी, किती लोकांची नावं घेऊ मी या ठिकाणी? पक्षाच्या स्थापनेपासून सूर्यप्पांनी सांगितलं की चौवेचाळीस वर्ष झाले पक्षाला, एका ध्येयाने प्रेरित होऊन की हा देश मोठा होईल, त्या देशामध्ये आमचं सरकार येईल. अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी, मुरली मनोहर जोशी, प्रमोद महाजन, मुंडे साहेब, किती लोकांची नावं घेऊ मी तुझ्या? देशामध्ये किती मोठे लोक जे खपून गेलेत, कष्ट घेतलेत, रात्रंदिवस एक केला आणि कुठे आता आपण या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. एका काळी आमचे दोन खासदार होते, आम्ही आज तीनशे दोन वर त्या ठिकाणी आलेलो आहोत, तीनशे तीन वर त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता आम्ही चारशे पार करायला जातो आहोत. किती लोकांचं योगदान आहे यामध्ये?
किती लोक रात्रंदिवस झेंडा घेऊन उड्या मारतायत, कुदतायत, पायामध्ये चप्पल नाही, अनवाण्या पायाने. बाबांसारखे असे अनेक कार्यकर्ते आहेत, ऐंशी ऐंशी वर्षांचे, सत्याऐंशी वर्षांचे, पंच्याऐंशी वर्षांचे, की जे पक्षाच्या स्थापनेपासून आमच्या सोबत आहेत, आपल्या सोबत आहेत, आपल्या पक्षाच्या सोबत आहेत. त्यांचा काय स्वार्थ आहे? त्यांना काय मिळालंय? मलाही पस्तीस चाळीस वर्ष झालेत. पस्तीस वर्षापूर्वी मी नगराध्यक्ष झालो गावामध्ये, तीस वर्षापूर्वी मी त्या ठिकाणी आमदार झालो. पण आजही मी बघतोय की माझ्याबरोबर त्यावेळेला झेंडा घेऊन सिनियर कार्यकर्ते माझ्यापेक्षा की जे पक्षाचा जिंदाबाद करत होते, रात्रंदिवस एक करत होते, झेंडा घेऊन पुरत होते, भारतीय जनता पक्ष जिंदाबाद, भारत माता की जय, अटलजी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, हे म्हणणारे कार्यकर्ते अजून आजपर्यंत ग्रामपंचायत सदस्य झाले नाहीत, नगरसेवक झालेले नाहीत, पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य झाले नाहीत, कुठे आमदार झालेले नाहीत. मग त्यांनी काय म्हणावं? त्यांच्या अपेक्षा आहेत. पण तुमच्याकडे तुम्ही पक्षामध्ये आला, दोन महिन्यापर्यंत तुम्हाला आमदारकी मिळाली, खासदारकी मिळाली आणि तुम्ही आज पक्षाला शिव्या द्यायला निघालेला आहात. मोदीजींच्या हुकुमशाहीवर बोलतायत, तुम्ही ईडीवर बोलतात. मग या लोकांनी काय केलं पाहिजे? या लोकांनी तर एक मिनिटही इथे बसायला नको. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण बोलताना थोडं तारतम्य ठेवायला पाहिजे. तुमचं तिकीट का गेलं का नाही गेलं मला याच्याबद्दल बोलायचं नाहीये, बोलायचं नाहीये. घोडे सर या ठिकाणी तीन तीन चार चार आमदार होते, होते ना, कसं वागवलं त्यांनी लोकांना, कशा पद्धतीने वागले ते? मंगेशदादाचं तुम्ही एवढं गुणगान करतात, का करतात? मला वाटतं हा कार्यकर्ता आमच्यासाठी रात्रीचा दिवस करतो. कोणाच्या भरोश्यावर चाललाय सगळा पक्ष? कुणाच्या भरोश्यावर आम्ही या ठिकाणी नेते आहोत? कुणाच्या पक्षावर, कोणाच्या भरोश्यावर आम्हाला एवढे पदं भेटलेली आहेत? आम्ही दोन दोन दहा दहा वर्ष झाले आम्ही मंत्री आहोत. हे काय आमचं एवढं मोठं कर्तृत्व आहे का? तुमचं काहीच नाही, तुम्ही काहीच केलं नाही पक्षासाठी. अहो, तुम्ही नसाल तर आम्ही कुठे राहू? हा, तुम्ही एवढ्या मोठ्या ताकदीने आमच्या पाठीशी उभे आहात, खंबीरपणे उभे आहात, आणि म्हणून आमच्यासारख्या लोकांचं जिंदाबाद होतोय, आमचं आगे बढो होतोय. नाहीतर का विचारणार आहे आम्हाला? हा पक्ष कार्यकर्त्याच्या भरोश्यावर चालणार आहे. आणि मग तुमच्या डोक्यामध्ये हे आवाज जाऊ देऊ नका की आमच्या भरोश्यावर आहे, आम्ही कुकडे उबाठा फपुटा कुकडे कुकडे जाऊन आम्हाला लोक निवडून देतील, असं नाहीये. त्या उबाठाचा आता कसा फपुटा उडेल ते बघा, बघा तुम्ही. आणि आपल्या जिल्ह्याला काही नवीन आहे काय? मागच्या काळामध्ये जे म्हणत होते, मी मी म्हणत होते की माझ्या भरोश्यावर भाजप, मी म्हणजे भाजप, माझ्याशिवाय काहीच नाही, झाले ना बाजूला पाच वर्षापूर्वी. म्हणून मला वाटतं जोपर्यंत हा कार्यकर्ता तुमच्या सोबत आहे ना तोपर्यंत तुम्ही मोठे आहात. हा पक्ष तुमच्या सोबत आहात तोपर्यंत तुम्ही मोठे आहात. आज तुम्हाला वाटलं की मी कुठेही जाईल, दोघी भाऊ आम्ही, तू घे तू घे तू घे, याच्या खांद्यावर बंदूक ठेवली, लावली गोळी लावली पुढे पेट्रोल नाही.
मग एवढं तुमचं काम होतं, तुम्ही उभे राहिले असते ना. तुम्हाला सगळा मतदारसंघ ओळखतो लोकसभेचा, तुम्ही का मागं सरलात? लोकसभामध्ये मी दहा मध्ये एक आहे, एवढं बोललो, एवढे भाषण केले, एवढे प्रश्न विचारले, एवढे कामं केले, पण तुम्ही का नाही उभे राहिले? माझा प्रश्न हा आहे. हा पण उभे राहायचा होता, कारण आपण खूप लोकप्रिय असं म्हणतात, पण ते केलं नाही आपण. पण मित्र, या भानगडीमध्ये आपल्याला जायचं नाही. त्यांना त्यांची जागा दिसेल, त्यांना त्यांची जागा लोक दाखवतील, कार्यकर्ते दाखवतील, त्याबद्दल आपल्याला काही म्हणजे काही आपण बोलायचीच गरज नाही. पण आज ज्या पद्धतीने ते बोलतायत, ज्या पद्धतीने भाषणं करतायत, ते तुम्हाला लखलाभ आहेत, पण लोकांचा तुमच्यावर विश्वास बसणार नाही, लोक तुमच्या या भाषणाला भूलथापांना बळी पडणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की यावेळेला आम्हाला स्मिताताईंना खरं म्हणजे किती कौतुक करावं यांचं. तुम्हाला एक वेळ तिकीट नाकारलं, पहिल्या दिवशी तुम्ही सांगितलं मी पक्षाबरोबर आहे, दोन दिवस सांगितलं पहिले मी काम करेल, मला चार वेळा सांगितलं की भाऊ तिकीट कोणालाही द्या, मी काम करेल पक्षाचं, मी कार्यकर्ता म्हणून काम करेल. थांबले असते, झालं असतं तुमचं मूल्यमापन. मागच्या काळामध्ये राज्यामध्ये किती लोकांचे तिकीट कापले गेले, आज ते लोक कुठे जाऊन बसलेले आहेत, किती वरच्या स्तरावर जाऊन बसलेले आहेत. पण सबुरी नाही आमच्याकडे, श्रद्धा तर नाहीच, पण सबुरी पण नाही. आता मिळालं नाही का चाललो तिकडे, आता गेला तिकडे, आता पाय तिकडे काय होतं मग आता तिकडे पाय काय होत होतं? तुला वाटतं ना की माझ्या भरोश्यावर सगळा मतदारसंघ आहे, माझ्या संघावर मी निवडून येतो, माझ्या भरोश्यावर निवडून येतो, मग आता तिकडे कळेल. अहो मागच्या वेळेला स्मिता त्यांना पहिल्या यादीमध्ये तिकीट दिलं, पहिल्या यादीमध्ये दिलं, नाव जाहीर झालं, मिरवणूक काढली, फॉर्म भरला, आठ दिवस प्रचार केला, मेळावे घेतले, बोर्ड लावले, होल्डिंग लावले, पॉम्पलेट वाटले गावागावात जाऊन. शेवटच्या दिवशी शेवटच्या दिवशी रात्री एक वाजता तिकीट कापलं गेलं, कापलं गेलं. स्मिता ताई कशा अडून बसल्या का? एक दोन दिवस थोडा राग वाटला वाटला रडल्या की मग मला असं काय केलं, मग मला आधी द्यायचं नव्हतं. पण तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी हे सगळे जण उठले, कामाला लागलेत, गाडीमध्ये बसले, चला प्रचाराला कुठे जायचं म्हणून. त्यांनी पक्ष बदलला का? हे पक्ष सोडून गेले? पण तुम्हाला असं काय झालं असताना तिकीट दिलं की बस पक्ष सोडून द्यायचं, आपण वेगळ्या पक्षामध्ये जायचं? माझा मित्र माझा मित्र चाललं दोघांचं, हा माझ्यासाठी योगदान, या बलिदान, माझ्यासाठी बलिदान केलं, याच्यासाठी बलिदान केलं. अरे म्हटलं बलिदान नाही केलं, तुला बळीचा बकरा केला.